शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या खुनाच्या प्रयत्नातील फरार आरोपीला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने तत्काळ अटक केली. 13 ऑक्टोबर रोजी पंचवटीतील नागचौक परिसरात आरोपीने एका इसमावर धारदार हत्याराने जीवघेणा हल्ला करून पळ काढला होता. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गुप्त माहितीच्या आधारे 14 ऑक्टोबर रोजी भद्रकाली परिसरातून आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी याला सापळा रचून अटक केली. या कामगिरीत पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाघमारे, देवरे, विशाल काटे, मरकड, परदेशी, नाझीम पठाण, मुख्तार शेख, संदीप भांड यांनी विशेष सहभाग घेतला.
NEWS TODAY Nashik.